गडचिरोली जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन गडचिरोली या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. गडचिरोली हा जिल्हा जवळपास 76% जंगलाने व्यापलेला आहे. त्याचबरोबर हा जिल्हा एक नक्षलग्रस्त जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये बरीच धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत, ज्यांना पाहण्यासाठी बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून गडचिरोली जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 10, Mutnur hill station. Mutnur hill station हे गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. मुतनूर हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी या तालुक्यात आहे. चामोर्शी या तालुक्याच्या ठिकाणाहून हे हिल स्टेशन जवळपास 45 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मुतनूर हे अतिशय सुंदर व आकर्षक ठिकाण आहे. मुतनूर या ठिकाणी एक उंच टेकडी आहे. या टेकडीवरून आपल्याला निसर्गसंपन्न वातावरणाचा पुरेपूर आनंद घेता येईल. या हिल स्टेशनला भेट देण्यासाठी दूरवरून बरेच पर्यटक येत असतात. नंबर 9, प्रशांत धाम मंदिर. प्रशांत धाम मंदिर हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. प्रशांत धाम हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी या तालुक्यात आहे. या ठिकाणी कार्तिक स्वामी महाराजांचे प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी दूरवरून मोठ्या श्रद्धेने भाविक या ठिकाणी येत असतात. महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरवली जाते. त्याचबरोबर हनुमान जयंतीला या ठिकाणी काला व भजन कीर्तनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये आयोजित केले जातात. या मंदिराच्या जवळच वर्धा आणि पैनगंगा या दोन नद्यांचा संगम आहे. यालाच प्रशांत धाम असे म्हटले जाते. नंबर 8, दीना सिंचन प्रकल्प. दीना सिंचन प्रकल्प हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हा प्रकल्प चामोर्शी तालुक्यामध्ये रेगडी या गावामध्ये आहे. गडचिरोली जिल्ह्यातील सर्वात मोठा सिंचन प्रकल्प म्हणून या दीना प्रकल्पाला ओळखले जाते. हे ठिकाण अतिशय सुंदर व रमणीय ठिकाण आहे. या जिल्ह्यातील बरेच पर्यटक या सिंचन प्रकल्पाला भेट देण्यासाठी आवर्जून येत असतात. गडचिरोली शहरापासून दीना सिंचन प्रकल्प हा 70 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 7, कमलापूर हत्ती कॅम्प. कमलापूर हत्ती कॅम्प हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हा पार्क गडचिरोली जिल्ह्यामध्ये अहेरी तालुक्यात कमलापूर या गावामध्ये आहे. या हत्ती कॅम्पमध्ये आपल्याला हत्तीचे दर्शन घडते. या ठिकाणी जवळपास 8 हत्ती पाहायला मिळतील. या पार्कमध्ये असणाऱ्या हत्तींना पाहण्यासाठी बरेच लोक गर्दी करत असतात. नंबर 6, बीनागुंडा धबधबा. बीनागुंडा धबधबा हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. बीनागुंडा हा धबधबा गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड या तालुक्यात आहे. पावसाळ्यामध्ये बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात. भामरागड या तालुक्याच्या ठिकाणाहून हा धबधबा साधारणतः 40 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. बीनागुंडा, कुवाकोंडी हे ऐतिहासिक गावे आहेत. नंबर 5, वनवैभव आल्लापल्ली. वनवैभव आल्लापल्ली हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. वनवैभव आल्लापल्ली या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडे पाहायला मिळतील. या ठिकाणाची स्थापना इसवी सन 1953 मध्ये करण्यात आली.
गडचिरोलीमधील आल्लापल्ली हे ठिकाण साधारणतः 16 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. वनवैभव आल्लापल्ली या ठिकाणाचे एकूण क्षेत्रफळ हे जवळपास 6 हेक्टर एवढे आहे. नंबर 4, चपराळा वन्यजीव अभयारण्य. चपराळा वन्यजीव अभयारण्य हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. चपराळा वन्यजीव हे अभयारण्य गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी या तालुक्याच्या ठिकाणी स्थित आहे. हे अभयारण्य जवळपास 140 किलोमीटर एवढ्या क्षेत्रावर विस्तारलेले आहे. त्याचबरोबर हे अभयारण्य वर्धा आणि वैनगंगा या नद्यांवर वसलेले आहे. या अभयारण्यामध्ये वाघ, बिबट्या, हरिण, जंगली मांजर, अस्वल, जंगली कुत्रा, सांबर असे अनेक वन्यजीव प्राणी आढळून येतात. नंबर 3, लोकबिरादरी प्रकल्प. लोकबिरादरी प्रकल्प हेमलकसा हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. लोकबिरादरी प्रकल्प हेमलकसा हा महारोगी सेवा समितीचा एक सामाजिक उपक्रम आहे. महाराष्ट्र सेवा समितीकडून हा प्रकल्प राबवला जातो. या समितीकडून दवाखाने, शाळा आणि पशु अनाथालय चालवले जातात. 23 डिसेंबर 1976मध्ये या प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांच्या पत्नी मंदाकिनी आमटे हे दोघे या ठिकाणी मेडिकल डायरेक्टर आणि मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत आहेत. गडचिरोलीमधून लोकबिरादरी हा प्रकल्प 175 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर 2, वैरागड किल्ला. वैरागड किल्ला हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. वैरागड हा एक महत्त्वाचा किल्ला आहे जो गडचिरोली जिल्ह्याच्या आरमोरी या तालुक्यामध्ये आहे. वैरागड हा किल्ला जवळपास 10 एकर एवढ्या क्षेत्रामध्ये विस्तारलेला आहे. किल्ल्याच्या प्रवेश दरवाजापाशी आपल्याला 3 दरवाजे पाहायला मिळतील. त्याचबरोबर किल्ल्याच्या आतमध्ये अनेक विहिरी देखील आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील बरेच पर्यटक या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. नंबर 1, मार्कंडा देव मंदिर. मार्कंडा देव मंदिर हे ठिकाण गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक आहे. हे मंदिर गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी या तालुक्यात आहे. मार्कंडा देव हे भगवान शंकराचे लोकप्रिय ठिकाण आहे. गडचिरोली जिल्ह्यातील वास्तुशिल्प शैलीसाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिरात असणाऱ्या शिल्पकला पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत आहे. महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरवली जाते. जिल्ह्याच्या ठिकठिकाणाहून या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. मार्कंडा देव हे मंदिर गडचिरोलीमधून 42 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, ही होती गडचिरोली जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. या 10 पर्यटन स्थळांव्यतिरिक्त गडचिरोली जिल्ह्यात बरीच पर्यटन स्थळे आहेत ज्याचा उल्लेख आपण या व्हिडिओमध्ये केलेला नाही. तुम्ही गडचिरोली जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.